Sach ka sath.
प्रभाग क्रमांक 10 मधील 700 मते हेतू परस्पर दुसरीकडे घालण्यात आले आहेत, अशी तक्रार खाजा पटेल यांनी जिल्हाधिकारी याला केली आहे. तसेच त्याच बाबतीत विविध निवेदने सीओ यांना देण्यात आले आहे.
मैं जो लेटर लिख कर दे रहा हूँ, ये नाइंसाफी नहीं होना. वोट चोर, महिला छोड़, ये चोरी के धंधे नहीं करना. ये बस करो धंधे, ये जो ईमानदारी से लड़ो तुम, लड़ने का है तो बस. मैं साहब को इतनी विनती करता हूँ कि ये जो है साथी रिक्स लेके जिधर के नामा उधर डालना.
आणि इसके अंदर वसूली अधिकारी भारत मादड़े ये जानबूझकर हेतु पुरस्कर नगर सेविका नूरजहां बेगम इस्माइल पटेल के बातों में आकर 700 नामों का फेरफार हुआ है. इस पे सख्त कार्रवाई होनी चाहिए. आत्मदहन का इशारा भी है, सार्वजनिक निवेदन है और सब डिटेल माहिती हम साहब ईओ साहब को दे दिए.
पूरा बोलो.
म्हणणं असं आहे की शहरामध्ये निवडणुका लागलेल्या आहेत नगरपालिकेच्या आणि तो घोळम घाळ झालेला आहे. आणि ह्यांनी जे आहे ना, जे उपजिल्हाधिकारी, तहसीलदार साहेब आणि मुख्य अधिकारी नगर परिषद उदगीर यांनी जे आहे ना दक्षता घेऊन प्रत्येक वार्डामध्ये, प्रभागामध्ये जे याद्यामध्ये नावामध्ये उलाढाल झालेला आहे, 10 नंबरचे 11 नंबरमध्ये, 11 नंबरचे 10 नंबरमध्ये असं नावं ज्यांना वगळून हे हेतुपुरस्सर ज्या लोकांनी स्वार्थ साधण्याचा प्रयत्न केलेला आहे, शासनाची हे जबाबदारी आहे. ज्या वार्डामध्ये लोक राहतात, ज्या गल्लीमध्ये लोक राहतात, त्यांच्या नावं त्यांच्याच वार्डामध्ये राहावं असं आमचं मत आहे. आणि ही ही जी बातमी आहे, जिल्हाधिकारी लातूर आणि निवडणूक आयुक्त राज्य, महाराष्ट्र राज्य शासन यांच्यापर्यंत ज्यांना हे पोहोचावं आणि पूर्ण उदगीर शहरामध्ये, प्रभागामध्ये जे उलाढाल झालेलं आहे ते सत्य आणि बरोबर. ज्या घरामध्ये एक आठ व्यक्ती, 10 व्यक्ती राहतात, पण 10 व्यक्तीचे नाव 10 लाईनने एका सिरियल नंबरने नाहीत आणि ते नाव जे आहे ना पूर्ण यादीमध्ये कुठल्या क्रमांकावर, कुठल्या क्रमांकावर, कुठल्या क्रमांक असं केलेले आहेत. म्हणून जे आहे ना आम्ही जे आहे ना मुख्य एओ साहेबांना यांना आम्ही हे निवेदन देत आहे. ह्याची दक्षता घेऊन हे कार्यरत करावं याची आमची विनंती.